मराठी बोलणार नाही, तुम्हीच हिंदीत बोला, तुम हिंदुस्तानी नहीं क्या, महिलेने उपस्थित केला प्रश्न. शासनाने त्रिभाषा सूत्र लागू करण्याचे अध्यादेश काढल्यावर महाराष्ट्रातील जनतेवर हिंदी भाषा लादल्या जात असल्याचे कारण पुढे करत मनसे आणि शिवसेना गटाने याला कडाडून विरोध केला होता आणि मुंबईत मोर्चाचे आयोजन केले होते. दरम्यान राज्य सरकारने हा अध्यादेश परत घेतला. यानंतर राज्यात हिंदी आणि मराठी भाषा वाद वाढल्याचे पाहायला मिळत आहे. 18 जुलै रोजी मध्य रेल्वेच्या भायखळा आणि कुर्ला रेल्वे स्थानकादरम्यान ही घटना घडली होती. लोकल ट्रेनमध्ये महिलांच्या डब्यात जागेवरून भांडण सुरू होते. महिला एकमेकांशी भांडत होत्या. एक महिला हिंदीत वाद घालत होती. त्यावेळी एका महिलेने मराठी येत नसेल तर मुंबईतून चालते व्हा असा इशारा दिला. त्यानंतर इतर मराठी भाषिक महिला एकवटल्या आणि मराठीच्या मुद्द्यावर आक्रमक झाल्या. बसण्याच्या जागेवरून सुरू झालेले भांडण थेट मराठी भाषेच्या मुद्द्यावर पोहोचले. हा सगळा प्रकार सोशल मीडियावर व्हायरल होत असताना मुंबईतील घाटकोपरमध्ये काही लोक एका महिलेला मराठीत बोलण्याचा आग्रह करत असल्याचा आणखी एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. संजिरा देवी असे नाव असलेली ही महिला मराठीच्या बोलण्यास नकार देत हिंदीच बोलणार असे म्हणत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओत मराठीत बोला, हा महाराष्ट्र आहे असे एक जण या महिलेकडे बोट करत म्हणाला. यावर ती महिला म्हणाली, नाही बोलणार, तुम्हीच हिंदीत बोला. मला सांगा, तुम्ही हिंदुस्थानी नाही का? तुम्ही हिंदुस्थानचे नाही का? यावर महाराष्ट्र महाराष्ट्र असे म्हणत समोरच्या व्यक्तीने उत्तर दिले. दरम्यान हा संपूर्ण प्रकार सुरू होता तेव्हा त्यांच्या भोवती गर्दी जमू लागली होती. या दरम्यान कोणीतरी पोलिसांना बोलावले. पोलीस घटनास्थळी पोहोचेपर्यंत ते लोक निघून गेले होते. Bureau report, Mumbai.